नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज थोडीशी हेल्दी रेसिपी बनवते. आज आणला होता पर्पल कॅबेज. आता पर्पल कॅबेजच्या तर बऱ्याच गोष्टी बनतात, त्याची भाजीसुद्धा छान बनते. पण भाजी खाताना मुलं नाक मुरडतात, कारण त्याचा कलर थोडासा वेगळा होतो शिजवताना. त्यामुळं म्हटलं आता पूर्णपणे पर्पल कॅबेज पोटात पण गेला पाहिजे, मग त्यासाठी काय करायचं? तर एक झटकीपट थोडीशी आयडिया शोधून काढली. कॅबेज घेतला, कटिंग केलं भराभर, त्याला अजून जितकं मला बारीक करता येईल तेवढं बारीक त्याला मी कट केलं आणि त्यानंतर हा कॅबेज मी टाकला आपला मिक्सर जारमध्ये. तर आजचा बेत होता इडलीचा. तर आपण नेहमीच नॉर्मल इडली खातो, मग मुलांना कधी कधी काय करायचं की ज्या भाज्या मुलं खात नाहीत ते आपण मिक्सर जारमधून मस्तपैकी ग्राइंड करून घ्यायच्या, थोडंसं पीठ वेगळं काढायचं साईडला आणि त्याच्यामध्ये ते आपण तयार केलेला स्क्वॅश ॲड करायचा, म्हणजे जेणेकरून ती इडली टेस्टी पण होते, अजून जास्त हेल्दी पण होते आणि जी भाजी मुलं खायला नाक मुरडतात ती भाजी मुलं आवडीने सुद्धा खातात. आणि कसं आहे ना, त्या इडलीचा कलर थोडा वेगळा तयार झाल्यामुळं, जसं कॅरेट ॲड केल्यामुळं ऑरेंज होते, पर्पल कॅबेज टाकल्यानंतर थोडीशी पर्पल होते, अशा वेगवेगळ्या कलरच्या इडली तयार झाल्यानंतर मुलं त्या आवडीने खातात. चला तर आता आदूसाठी बनवते पर्पल कॅबेज इडली. बऱ्यापैकी जास्त पीठ मी पर्पल कॅबेजचंच बनवलं होतं आणि थोडंसं मी व्हाईट इडलीसाठी लावलेलं होतं पीठ. तर आता बाकीची तयारी तर झाली होती आपली सांबार वगैरेची. आता नंतर ज्यावेळेस मला इडलीचं प्लेट लावायचं होतं तर हाफ प्लेट्स मी व्हाईटच्या लावल्या आणि हाफ प्लेट्स मी या पर्पल कलरच्या लावल्या. तर फायनली मी हे आपलं इडलीचं कुकर लावलं. त्यानंतरनं मी वेट करत होते की कधी हे कुकर होईल आणि कधी मी अद्वैतला ते खाण्यासाठी देईल, कारण पर्पल कलरच्या इडली म्हणजे अद्वैतसाठी फार क्युरिओसिटीचा विषय असतो. एकदाचं ते कुकर झालं तोपर्यंत आपली चटणी पण रेडी होती, त्यानंतर सांबरही रेडी झालेलं होतं. पटापट त्या इडल्या मी थंड होऊ दिल्या, त्यानंतर मी त्या काढून घेतल्या. एकदम झटकीपट निघत होत्या, अजिबातही खाली भांड्याला लागलेल्या नव्हत्या. तुम्ही बघू शकता आपल्या पर्पल इडल्या ज्या होत्या त्यासुद्धा एकदम मस्त झालेल्या आहेत, सॉफ्ट झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि टेस्टला तर खूप छान होत्या. इवन दो असं होतं की कधी कधी तुम्हाला असं वाटेल की आपण याच्यात भाज्या टाकल्यामुळं मुलं खात आहेत की नाही खात आहेत, पण ट्रस्ट मी, म्हणजे असं काही खूप वेगळं खाल्ल्यासारखं वाटत नाही किंवा टेस्टलेस आहे असं सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. काही जास्त फरक जाणवत नाही, पण बरंचसं भाजीचं कंटेंट मात्र मुलांच्या पोटामध्ये नक्की जातं. तर नक्की या पद्धतीची इडली ट्राय करून बघा. तुम्ही पर्पल कॅबेजऐवजी तुम्ही कॅरेट, ब्रोकली कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. मस्तपैकी मुलांना पाहिजे त्या भाज्या तुम्ही खाऊ घालू शकतात. चला तर मग मंडळी, माझा आता एक लॉट इडलीचा तयार झालेला होता, सेकंड मी बनवण्यासाठी लावला होता. आता घेऊयात पटकन आपण प्लेटिंगसाठी. तर प्लेटिंगसाठी घेतलं एक छोटंसं ताट, ज्याच्यामध्ये मी अद्वैतसाठी लावल्या भरपूर साऱ्या इडल्या, त्यामध्ये पर्पलही ठेवली होती आणि एक व्हाईट इडली पण ठेवली होती. त्यानंतर सांबर, चटणी आणि मस्तपैकी असा आमचा इडली सांबरचा बेत झालेला आहे. तर तुम्ही पण घरी नक्की बनवून बघा. आणि उरलेल्या पर्पल कॅबेजची अजून एक रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच लवकर शेअर करेल. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.